बीड जिल्ह्यातील प्रेम कहाणी, ज्याची सुरुवात होती साध्या भावनांनी, पण ज्याचा शेवट झाला एका भीषण हत्याकांडात. तेवीस वर्षीय विकास बनसोडे, एका साध्या कुटुंबातील तरुण, ज्याने आपल्या प्रेमासाठी धैर्य दाखवलं, पण त्याच्या या प्रेमाला भेटायला लागली एक अमानुष वाट. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या कुटुंबातील मुलगी राणीशी विकासचं प्रेम, दोघांच्या जगण्यातील सुखद क्षण. पण हे प्रेम जेव्हा घरच्यांच्या नजरेत आलं तेव्हा सुरू झालं एक भयानक खेळ. एका रात्रीचा धक्कादायक फोन, विकासच्या आयुष्यातील शेवटचा दिवस, त्याच्या अंगावरच्या काळ्या निळ्या खुणा आणि एका कुटुंबाचा आक्रोश. ही घटना केवळ एका तरुणाच्या हत्येची नाही, तर समाजातील जातीय द्वेष आणि न्यायाच्या प्रश्नांचीही आहे. काय होतं त्या शनिवारी मध्यरात्री, कशी झाली विकासची हत्या आणि या सगळ्यामागे कोण आहे जबाबदार? या सस्पेन्सफुल स्टोरीमध्ये आपण शोधणार आहोत विकास बनसोडे याच्या आयुष्यातील शेवटच्या क्षणाची सत्य कहाणी. घटना आहे विकास बनसोडे याच्या आयुष्यातील. शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास बनसोडे याच्या आईवडिलांना फोन आला, तुम्ही आष्टी येथे तात्काळ या. आणि त्यानुसार बनसोडे यांचे आईवडील भावाला घेऊन आष्टी तालुक्यातील कडा येथे पोहोचले. कडा येथील प्राथमिक रुग्णालयात पोहोचल्यानंतर बनसोडे कुटुंबाला त्यांचा मुलगा विकास मयत झाल्याचं सांगण्यात आलं. डॉक्टरांनी विकास याचा मृतदेह आई वडील आणि भावाला दाखवला. त्यावेळी त्यांच्या अंगावर मारहाणीच्या खुणा दिसून आल्या. शरीर पूर्णपणे काळेनिळे पडले होते. त्यामुळे काहीतरी घातपात झाल्याचा संशय बनसोडे कुटुंबाला आला. त्यामुळे त्यांनी या प्रकरणी आष्टी पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी धाव घेतली. त्या ठिकाणी भाऊसाहेब क्षीरसागर यांच्यासह दहा जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. जेव्हा पोलिसांनी या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन या प्रकरणाचा दोन दिवसात शोध लावला, त्यावेळी धक्कादायक माहिती समोर आली. नेमकं काय घडलं होतं विकासच्या बाबतीत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. विकास बनसोडे, वय वर्ष तेवीस, हा आष्टी तालुक्यातील पिंपरी येथे राहत होता. शिक्षण सोडून दिल्यानंतर त्याने चारचाकी गाडी चालवण्याचे शिक्षण घेतलं. त्यानंतर तो भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक चालक म्हणून कामाला राहिला. कमी वयातच त्याने भाऊसाहेब क्षीरसागर यांचं मन जिंकलं. त्यामुळे भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरातील प्रत्येक सदस्य विकास बनसोडे याचा परिचयाचा झाला होता. भाऊसाहेब क्षीरसागर यांना राणी नावाची मुलगी होती. राणी आणि विकास हे दोघेही एकसारख्या वयाचे होते. त्यामुळे विकास बनसोडेचं राणीबरोबर परिचय वाढल्याने दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं.
घरी आल्यानंतर राणी विकास बनसोडे याच्यासोबत गप्पा मारायची. सुरुवातीचे काही दिवस राणी आणि विकास हे दोघे बोलत होते, त्याबद्दल घरच्या लोकांना कोणताही संशय नव्हता. पण प्रत्येक दिवस दोघांमध्ये होत असलेली जवळीकता घरच्या लोकांच्या लक्षात येऊ लागली. विकास बनसोडे हा मागासवर्गीय समाजाचा असल्यामुळे त्याने आपल्या मुलीबरोबर परिचय वाढवला आहे आणि दोघांमध्ये प्रेम प्रकरण प्रस्थापित झाले तर आपल्या घराची इज्जत वेशीला टांगली जाईल असं भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरच्यांना वाटू लागलं. त्यामुळे दोन तीन वर्षात भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकास बनसोडे याला कामावरून काढून टाकलं. विकास याला कामावरून काढून टाकल्यामुळे आता मुलगी राणीची अडचण निर्माण झाली. दोघांमध्ये जे काही संबंध चालू होते त्यामुळे राणी हिला विकास याच्याशिवाय करमत नव्हतं. त्यामुळे ती अधूनमधून विकासची संपर्कात होती. पण आता विकासला कामावरून कमी केला आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबाला काही धोका नसल्याचं भाऊसाहेब यांना वाटलं. विकास याने भाऊसाहेब यांच्याकडील काम सोडून दिले आणि जालना जिल्ह्यात तो एका ठिकाणी कामाला राहिला. त्या ठिकाणी कामाला राहिल्यानंतर विकास याने भाऊसाहेब क्षीरसागर यांची मुलगी राणीशी संपर्क ठेवला. दोघे जरी एकमेकांपासून दूर राहत असले तरी दोघांच्या प्रेमाचा पाढा वाचणं सुरू झालं होतं. राणी ही विकासच्या बरोबर बोलायची, पण याची माहिती तिने कोणालाच लागू दिली नाही. काळ पुढे सरकत होता तसं राणी आणि विकास यांच्या प्रेमाला बहर येऊ लागला. पोळाच्या सणानिमित्त विकास हा गावाकडे आला होता, त्यामुळे राणीने त्याला भेटण्यासाठी बोलावलं होतं. मात्र घरातील लोक भेटू देणार नाहीत असं विकासला वाटत होतं. परंतु राणीने आपण घराच्या पाठीमागील शेतात भेटू असं सांगितलं. त्यामुळे शुक्रवारी विकास भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घराकडे गेला. घरात कोणी नसल्याचा अंदाज त्याने घेतला आणि राणी घराच्या पाठीमागील शेतात पोहोचली. घरात कोणी नाही याचा अंदाज विकास याने घेतला. त्यावेळी राणी ही घराच्या पाठीमागील शेतात पोहोचली होती. त्या ठिकाणी पोहोचलेली राणी विकास याची वाट पाहत होती. काही वेळातच विकास हा शेतात पोहोचला आणि त्या ठिकाणी पीक असल्यामुळे आतमध्ये काय चालू आहे हे कोणालाच दिसत नव्हते. राणी आणि विकास हे दोघे शेताच्या मध्यभागी पोहोचले. त्या ठिकाणी दोघांनी गप्पा मारायला सुरुवात केली आणि दोघेही वयात आलेले होते. त्यावेळी राणी आणि विकास यांनी शरीरसंबंध करण्याचा निर्णय घेतला. गेल्या अनेक दिवसापासून आपली भेट नाही असं म्हणून दोघांनी अंगावरील कपडे काढले आणि संबंध सुरू केले. घरात राणी दिसत नसल्यामुळे घरातील महिलांनी राणीचा शोध सुरू केला. त्याचवेळी भाऊसाहेब क्षीरसागर यांना विकास हा गावात आला असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे तेही घरी आले. मुलगी राणी कुठे आहे याबद्दल विचारणा केली, पण कोणालाच काही माहिती नव्हती. त्यावेळी भाऊसाहेब क्षीरसागर यांनी राणीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला.
त्यावेळी घराच्या पाठीमागे शेतामध्ये पीक हलत असल्याचं भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या लक्षात आलं. त्यानुसार त्यांनी शेताकडे धाव घेतली. त्यामुळे राणी आणि विकास हे दोघे संबंध करताना भाऊसाहेब क्षीरसागर यांना दिसले. मुलगी मागासवर्गीय तरुणाबरोबर निर्वस्त्र अवस्थेत पाहिल्यामुळे भाऊसाहेब क्षीरसागर यांचा पारा चढला. बाप सर्व काही पाहिलं म्हणून राणीने कपडे घातले आणि घराकडे पळाली. विकासला कुठेच पळता येईना, कारण भाऊसाहेब क्षीरसागर यांनी त्याला पकडून ठेवलं होतं. आम्ही तुला घरात घेतलं आणि त्याचे असे पान फेडले असं भाऊसाहेब विकासला म्हणत होता. काही वेळातच भाऊसाहेब यांनी इतरांना बोलावून घेतलं आणि विकासला शेतात असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवलं. त्या ठिकाणी त्याला दोरी आणि वायरच्या सहाय्याने बेदम मारहाण करण्यात आली. मारहाण केल्यामुळे विकासचे शरीर काळेनिळे झाले, पण त्याचा कोणताही पश्चाताप क्षीरसागर परिवाराला झाला नाही. दोन दिवस विकासला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्या बेदम मारहाणीत त्याचा शनिवारी मृत्यू झाल्याचं लक्षात येताच क्षीरसागर परिवाराने विकास याच्या मोबाईलवरून विकासच्या आईवडिलांना फोन लावला आणि तुम्ही तात्काळ कडा येथे या असा निरोप दिला. त्यावेळी क्षीरसागर परिवाराने विकासला उचलून कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. त्या ठिकाणी विकासचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. तेव्हा क्षीरसागर परिवार तेथून पळून गेला. आईवडील विकासच्या भावाला घेऊन कडा येथे पोहोचले. त्या ठिकाणी प्राथमिक रुग्णालयात गेल्यानंतर विकासचा मृतदेह त्या ठिकाणी त्यांना दिसला. त्यावेळी बनसोडे कुटुंबाने एकच आक्रोश करायला सुरुवात केली. ज्यावेळी डॉक्टरांनी विकास याचा मृतदेह दाखवला त्यावेळी त्याच्या अंगावर काळे निळे चट्टे दिसून आले. त्यावरून कशा पद्धतीने विकासला मारहाण करण्यात आली हे कुटुंबियाच्या लक्षात आलं होतं. बनसोडे कुटुंबियाने तात्काळ आष्टी पोलीस ठाणे गाठलं आणि त्या ठिकाणी भाऊसाहेब क्षीरसागर व स्वाती क्षीरसागर, सुवर्णा क्षीरसागर या तिघांसह बाबासाहेब क्षीरसागर, संकेत क्षीरसागर, संभाजी झांबरे, सचिन भवरे, सुशांत शिंदे आणि बापूसाहेब शिंदे यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. या प्रकरणातील भाऊसाहेब, स्वाती आणि सुवर्णा या तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. आता पोलिसांकडून या प्रकरणाचा खूप शोध घेतला जात आहे. जेव्हा या प्रकरणाच्या मुळाशी पोलीस पोहोचले त्यावेळी विकास आणि राणी हे शेतात जाऊन काहीतरी करत होते. त्यावरून भाऊसाहेब यांना प्रचंड राग आला आणि त्यांनी विकासला डांबून ठेवून बेदम मारहाण केली अशी प्राथमिक माहिती पुढे येत आहे. दरम्यान या प्रकरणाची एक ऑडिओ क्लिप देखील सध्या व्हायरल होत आहे. यामध्ये देखील भाऊसाहेब क्षीरसागर हे विकास बनसोडे यांच्या कुटुंबियांना तुमच्या मुलाने काय पराक्रम केला हे दाखवायचं आहे, तुम्ही तात्काळ या अशा प्रकारची क्लिप सांगण्यात येत आहे. परंतु ज्या पद्धतीने विकासला बेदम मारहाण करण्यात आली त्यावरून मस्साजोग प्रकरणाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मागासवर्गीय समाजातील तरुण विकास याने प्रेम केलं म्हणून त्याच्यावर अशा प्रकारची वेळ आली. आयुष्यातील पुढील वाटचाल करण्याअगोदर विकासच्या आयुष्यात अशा प्रकारची दुर्दैवी वेळ आली.
आरोपीवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी अटकसुद्धा होतील, पण ज्या पद्धतीने विकासचा मृत्यू झाला तो पुन्हा आईवडिलांना भेटणार नाही, त्याचं काय असा सवाल बीड जिल्ह्यात महाराष्ट्रातील नागरिक विचारत आहेत. त्यामुळे तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.